हाय फ्रेंड्स, आज आपण शिवाजी पार्कमध्ये आलो आहे. इथे शिवाजी पार्क आर्ट्स फेस्टिवल चालू आहे. तर तुम्हाला मी आता दाखवतो. इथे खूप अशी छान लाइटिंग केलेली आहे. पूर्ण रोड हा रस्ता लाईटीने सजवलेला आहे. इथेच बाजूला शिवाजी पार्क स्विमिंग पूल आहे आणि त्याच्या बाजूलाच हे त्याच्याच बाजूला हे फेस्टिवल चालू आहे. आणि आता तुम्ही आपण बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो, चला पाहूया. इथे हा शिवाजी पार्क आर्ट्स फेस्टिवल चालू आहे. हा त्याचा एंट्री गेट आहे. मी तुम्हाला आता आतमध्ये जाऊन दाखवतो की कशा प्रकारे त्यांनी छान असं हे सजवलेलं आहे. हे त्यांचा एंट्री गेट आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. इथे एंट्री गेटच्या समोरच त्यांनी छान असं मुंबई हे अक्षर खूप छान याने सजवलेलं आहे. त्याच्यावरती पतंग आणि लेफ्ट साईडला बस आणि राईट साईडला ट्रेन असं त्यांनी दाखवलेलं आहे. खूप छान हे आर्ट केलेलं आहे त्यांनी. तर चला आपण पाहूया, इथे बरेचसे स्टॉल आहेत, तर आपण त्या स्टॉलला व्हिजिट देऊया. तर इथे कुर्तीज स्पेशली लेडीजसाठी आणि असं इतर बॅग्स हे ते बरंचसं काही घरी सजावट करण्यासारखे सामान वस्तू यांनी इथे असं वेगवेगळ्या प्रकारच्या स्टॉलमध्ये ठेवलेलं आहे. आणि हे खरंच लेडीजसाठी खूप छान असं फेस्टिवल आहे. त्यांनी नक्कीच इथे यावं, व्हिजिट द्यावे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी इथे वस्तू ठेवलेल्या आहेत, कला आहेत, घरात सजवणाऱ्या प्रत्येक गोष्टी आहेत. त्यानंतर हे आर्टिफिशियल पॉट आहेत, जिथे झाडं आहे ज्यामध्ये, ते देखील खूप छान आहे. हे कॉटनच्या कुर्त्या आहेत. तर प्रत्येकाने इथे यावं आणि एकदा नक्की पाहून जावं. छान असं त्यांनी सजवलेलं आहे हे सगळं आणि खूप मोठं आहे ही जागा. मोठ्या परिसरामध्ये त्यांनी हे सगळं मांडलेलं आहे. इथे आतमध्ये देखील काहीतरी वेगळं काहीतरी प्रदर्शन आहे. त्यानंतर हा छोटासा स्टेज प्रोग्राम त्यांनी ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये हे लोकांचं थोडंसं मनोरंजन करत आहे. आणि इथे स्क्रीन लावलेली आहे. ज्या इथे आतल्या साईडला देखील बरेचसे स्टॉल आहेत, जिथे सगळं सामान आहे. त्यानंतर कपड्यांचं दुकान, शॉप्स आहेत. इथे देखील हे बघा कपड्यांची शॉप आहे. छान असं लेडीजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पैठणी असे इथे ठेवलेले आहेत. खूपच छान वाटतं ॲक्च्युली, पाहायला खूपच छान वाटतं. तुम्ही नक्कीच या इकडे व्हिजिट द्या.
मस्त आहे हे फेस फेस्टिवल. तर नक्की या, भेट द्या. खूप छान वाटलं पाहून आणि तुम्हाला दाखवून देखील. तर तुम्ही सगळ्यांनी ह्याचा आनंद घ्या आणि एन्जॉय करा आणि छान हे सेलिब्रेट करा इथे. तर ओके, चला मग आपण भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगला. सो बाय गाईज. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.